आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांना माझा म्हणजे तथा Sudam Gordeचा सप्रेम नमस्कार. मी आता दुसरी तुकडी अ मध्ये शिकतो. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री ललित सोनवणे सर आणि माझ्या वर्ग शिक्षक श्री Ankush SAHANE sir होय. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सत्य आणि अहिंसेचे पुजारी महात्मा गांधीजी जयंती कार्यक्रमासाठी जमलो आहोत. महात्मा गांधीजी हे संपूर्ण जगाला आदर्श व वंदनीय आहेत. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद तर आईचे नाव पुतळबाई असे होते. त्या काळात बालविवाह पद्धती अस्तित्वात होती. त्यामुळे गांधींचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी कस्तुरबा यांच्या सोबत झाला. गांधीजी कस्तुरबा यांना बा असे म्हणत. गांधीजी 15 वर्षाचे असताना त्यांना पहिले अपत्य झाले, परंतु ते कमी काळात जगले. त्यानंतर गांधीजी आणि कस्तुरबा यांना मणिलाल, हरिलाल, रामदास आणि देवदास ही 4 मुले झाली. गांधीजी वकिली शिकण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले. तिथे ते 21 वर्षे राहिले. परंतु तेथील युरोपियन राज्यकर्ते हिंदी माणसांवर जो अन्याय अत्याचार करत त्यामुळे गांधीजी बेचैन झाले. तेथे त्यांनी अहिंसेचा सत्याग्रह केला. महात्मा गांधींचा सत्य आणि अहिंसेचा मार्ग जगभर गाजला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात गांधींचा महत्त्वाचा वाटा आहे. ब्रिटिश सरकारने मिठावर लादलेला कर हटवण्यासाठी गांधींनी काढलेली दांडी यात्रा यशस्वी झाली. त्या सत्याग्रहाला मिठाचा सत्याग्रह असे म्हणतात. गांधीजींनी दिलेली सत्य आणि अहिंसेची शिकवण आपण आपल्या जीवनात उतरवूया. सत्य म्हणजे नेहमी खरे बोलूया व अहिंसा म्हणजे आपल्यामुळे दुसऱ्याला दुःख वेदना होऊ नये याची काळजी घेऊया. आपण गांधींचा उल्लेख महात्मा गांधीजी असाच करतो. त्यामध्ये गांधींच्या नावाच्या अगोदर महात्मा असा उल्लेख करतो. त्याचं कारण असं की गांधींनी चंपारण्यात जे आंदोलन उभं केलं होतं त्यातील यशानंतर त्यांना महात्मा असं संबोधलं जाऊ लागलं. तर महात्मा असा उल्लेख करण्याचं श्रेय रवींद्रनाथ टागोर यांना जातं. गांधींना लोक प्रेमाने बापू असेही म्हणत. अशा या थोर बापूंना माझ्यासारख्या लहान बापूंकडून विनम्र अभिवादन. एवढे बोलून मी आपले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.